टेलिग्रामवर अपलोड केली आहे मित्र. ट्रेनिंगसाठी नवीन बॅच बोलून आहे, ती अपलोड केली आहे मी. <clears throat> टेलिग्रामवर नाही बघितली का? माझं YouTube channel थोडा प्रॉब्लेम झाला होता म्हणून मी एक दीड दोन महिने झाले मी काही व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे. पी डी एफ चेक केलं तू आदित्य? अरे होईन मित्र, पेमेंट वाढ आत्ताच एक झाली आहे, दोन हजार सव्वीसमध्ये होईल. <clears throat> आता अकरा तारखेला एक ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेली बॅच. तुम्हाला ह्याच्याबद्दल काही अपडेट हवे ते माहिती होतं का? <clears throat> कमेंटमध्ये मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा तुम्ही कुठाले आहेत प्रॉपर, तुमच्या जिल्हा. मुलींना हा मॅडम घेणार आहेत पण टाइम आहे.
<clears throat> Madam घेणार ना, नेक्स्ट बॅच मध्ये मुलींना बोलवणार. ओपन भरती भविष्यात होऊ शकते का? नाही, पॉसिबल नाही आहे आदित्य. मित्रांनो, तुम्ही सर्व आठ जण बघतात लाईव्हला, एक एक लाईक करून टाका मित्रांनो. सर, ट्रेनिंगसाठी तालुक्याच्या ठिकाणी मेडिकल सर्टिफिकेट काढलं तेच. हा मित्रा, चालन रे विशाल, चालन मित्रा, ते तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा चालन. <clears throat> अरे मग नेक्स्ट लिस्ट मध्ये येईल मित्रा तुझं नाव. अं, मध्ये नाही घेतलं मुलं. ओके विशाल, welcome विशाल. मित्रांनो, सर्वजण एकदा व्हिडिओला लाईक, लाईव्ह आलेल्या सर्व मित्रांनी एकदा लाईक करा. तुम्हाला इतके महत्वाचे मी अपडेट देतो. चंद्रपूरच्या मुलांना डॉक्युमेंट झाले. हा, चंद्रपूर, अं, आत्ताच्या भरतीला मी पण चंद्रपूरला होतो. मला मेसेज आलेला आहे डबल ट्रेनिंगसाठी. हा, येईन ना मॅडम, नेक्स्ट टाइम येईन ना. आता नवीन फक्त मुलाची लिस्ट आहे, <clears throat> next time मुलीची येईल. हो मॅडम, ते विचार.
अजून तुमचे मित्र जर कुणी असेल MSF भरती म्हणजे वेटिंगला असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. हो मित्रांनो, हा व्हिडिओ एकदा सर्वांना शेअर करा. मग काय झालं, तुझं मन आहे. नऊ हजार चारशे एक्केचाळीस MSF जवान कधी बोलवतील ट्रेनिंगला? <clears throat> ते मुलं सध्या राखडले आहेत, शक्यतो तुम्हाला नेक्स्ट बॅच मध्ये बोलवतील. भरतीला आहे, वेटिंग आहे सर. कुठे? चंद्रपूर Police ला वेटिंगला आहे का? Okay sir, thank you. चला तर मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला काही डाऊट असतील तर आपण मला तुम्ही यूट्यूबच्या कमेंटमध्ये तो मेसेज करा, कमेंट करा, मी तिथं नक्की तुमचा रिप्लाय करेल. किंवा अजून काही प्रश्न असतील तर इथं सुद्धा कमेंट करा. जय हिंद मित्रांनो. सर MSF मे हो सर, दोन हजार तेवीसच्या भरती आमच्यासोबतच्या. हो हो मॅडम, दोन हजार तेवीसच्याच. मी ऑलरेडी MSF मध्ये आहे, त्यामुळे मला कसं जाता येईल डबल ट्रेनिंगसाठी. जय मित्रांनो, भेटू.
हा येईल मॅडम, ते सर्वांना मेसेज येतील. आता जी नेक्स्ट बॅच राहील ती मुलींची राहणार आहे. हा, काही जणांना बोलवलं, काही जणांना नाही बोलवलं. आता जी नेक्स्ट होईल याच्यामध्ये तुमचं नाव असेल. चला तर मित्रांनो, जय हिंद, गुड नाईट सर्वांना, शुभरात्री. Next batch.